शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
माझ्या पोलीस स्टेशनला भेट द्या. डोंबिवली रामनगर पोलीस स्टेशनने राबविला उपक्रम. हा उपक्रम महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे, ठाणे पोलीस आयुक्तालय, ग्लोबल केअर फाउंडेशन आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या सौजन्याने पोलीस स्टेशनचे विभाग व त्यांचे काम, प्रत्यक्ष संवाद, कायदेशीर सल्ला, नागरिकांच्या हक्काची माहिती आणि अधिकारी वर्गांना थेट भेट. विभाग विभाग स्टेशन हाऊस ऑफिस एसएचओ कार्यालय, ब्युटी ऑफिसर, स्टेशन रेकॉर्डिंग, गुन्हे तपास विभाग, कायदा व सुव्यवस्था, बीट मार्शल युनिट, महिला सहाय्यता कक्ष, बाल सहाय्यता व संरक्षण कक्ष, सायबर हेल्प सेंटर, हरवलेले सापडलेले मुद्देमाल कक्ष, पासपोर्ट पडताळणी डेस्क, वाहतूक डेस्क, समुदाय रेकॉर्ड व दस्तऐवजीकरण विभाग, सीसीटीव्ही मॉनिटरिंग रूम, पोलीस स्टेशनचे नेतृत्व, महत्त्वाचे निर्णय, तपासांचे निरीक्षण आणि लोकांच्या तक्रारीचे निवारण देणाऱ्या सर्वांनी फर च्या नोंदी करणे, एनसी नोंद देणे, गुन्ह्याची तपासणी, पुरावे गोळा करणे, आरोपी अटक करणे आणि चार्जशीट तयार करणे, पेट्रोलिंग, गर्दी नियंत्रण, आपत्कालीन परिस्थिती आणि परिसरातील सुरक्षा राखणे, महिलांना मदत, समुपदेशन, सुरक्षित वातावरणात जबाब नोंदवणे, महिला सेल व विशेष बाल पोलीस युनिटशी समन्वय साधणे, मुलांच्या सुरक्षेच्या तक्रारी, संरक्षणाची गरज असलेली मुले आणि कायद्याच्या विरोधात असलेल्या मुलांची हाताळणी, सायबर फसवणूक, ऑनलाईन त्रास, छळ, डिजिटल पुरावे आणि सायबर बाबतीत मार्गदर्शन, जप्त वस्तू, सापडलेल्या मालाची नोंद, त्याचे सुरक्षित जतन आणि सोडवणीची प्रक्रिया, पासपोर्ट, भाडेकरू, कर्मचारी, परवाने इत्यादींसाठी पोलीस पडताळणी, वाहतूक नियंत्रण, अपघात प्रतिबंध व रस्ता सुरक्षा उपक्रमांचे समन्वयन, मोहल्ला समित्या, ज्येष्ठ नागरिकांना मदत, जनजागृती व समाजाशी संपर्क कार्यक्रम. फ तपास कागदपत्र, स्टेशन डायरी, समन्स, वॉरंट्स आणि इतर नोंदीचे देखरेख, शहरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर ठेवणे इत्यादी बाबतीत डोंबिवलीमधील विविध शाळा, कॉलेज, नागरिक यांना दिली. यावेळी एसीपी श्री सुहास हेमाडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जवादवाड, गुन्हे प्रकटीकरण शाखाचे अपी मुपडे सर, सुनील भणगे तर पी I Bhalerao, God Khedekar, अपी कोकरे, नरळे, कोर्टे, चव्हाण, बोरा, साय जगताप आणि वाघमोडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी डीएनसी आणि रॉयल कॉलेजच्या विद्यार्थी यांनी भाग घेतला. आमचे प्रतिनिधी रवी जाधव, कोटा.
आहे, बरोबर. इथं सिनियर पोलीस निरीक्षक बसतो, जे ह्या संपूर्ण ह्या एरियामध्ये किंवा ह्या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज जो आहे तो मी आहे. जेवढे काही आपल्या अ, इथं अधिकारी असतील, पंधरा वीस अधिकारी असतील किंवा शंभर सव्वाशे संपूर्ण पोलीस अंमलदार आहेत, तर त्या ठिकाणी त्यांच्या कंट्रोलिंग, त्यांच्याकडून काम करून घेणे, त्यांच्याकडून प्रत्येक गुन्हा दाखल झाला तर त्यांना कोणी तपास करायचा, काय करायचा, सर्व डेसिग्नेशन. फॉर एक्झाम्पल, तुमच्या याला आपल्या तुमच्या शाळेमध्ये हेडमास्टर जो असतो ना, हेडमास्टर असतात ना किंवा प्रिन्सिपल, तर प्रिन्सिपल पूर्ण आहे, पूर्ण तुमच्या कॉलेजचे किंवा शाळेचे इन्चार्ज असतात आणि ते प्रत्येक शिक्षक शिक्षकाकडून किंवा प्राध्यापक असतील त्यांच्या हाताखालचे, त्यांच्याकडून हे काम करून घेतात. काम करून कधी म्हणजे कोणी कुठला पिरियड घ्यायचा, जे रेशिओ ठरवून दिला जातो त्या प्रकारे या ठिकाणी पण त्या प्रकारेच काम होतं वगैरे. आणि इथून दिल्यानंतर मग सकाळी आपल्या इकडे संपूर्ण हजेरी केल्या जाते. हजेरीवर तुम्ही जसं उभं राहिलात तसं त्यांना प्रत्येकाच्या कामाच्या ड्युटीचं वाटप केलं जातं सकाळी, बरोबर. दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी काय काय काम केलं, काय काय नाही, कोणी कोणी आणि कोणाचं काम राहिलं बाकी राहिलं असेल, कोणाचं राहिलं आहे, कोणाचं झालेलं आहे, त्याचा पाठपुरावा हा रात्रीच्या हजेरीला केला जातो वगैरे. आणि रात्री पण हजेरी घेऊन रात्रीला पण जे काही आपले टीम आहेत, पोलीस आहेत, मार्शल वगैरे, रात्रीच्या ड्युट्या, पेट्रोलिंग, नाकाबंदी, बरोबर, गुन्हेगारांना पकडण्यासाठी, गुन्हेगारांना चेक करण्यासाठी, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे रात्री पण हजेरीवर ड्युट्या वाटप केल्या जातात. डे आणि नाईट अशा दोन ह्याच्यामध्ये कंटिन्यू हे असतात. आणि सकाळी आपल्याकडे नऊ वाजता सर्व अधिकारी अंमलदार हे नऊ वाजता आपल्याकडे सगळे हजेरीला हजर असतात. दिवसभर त्यांना नऊ वाजता त्यांना ड्युट्या वाटप केल्यानंतर दिवसभर करून संध्याकाळी पुन्हा त्यांची हजेरी केली जाते. आणि रात्रीला वेगळी टीम असतात, त्यांना पण आपण आदेश देतो काय काय करायचं रात्रीला, काय काय नाही आहे. प्रत्येक एरियामध्ये एरियासाठी आपले जेवढ्या काही पोलीस स्टेशनचा एरिया आहे, या पोलीस स्टेशन जेवढा आहे तर तीन टोटल मार्शल असतात. कधी पण तुम्ही तुम्हाला काही आडी आधी अडचण आली, बरोबर, कोणी पण कोणी मुलांना मारहाण करतोय, कोणाला छेडछाड करतोय, कुठं काही करतोय, तर आपण एकशे बाराला फोन केला, डायरेक्ट एकशे बाराला तुम्ही कॉल केला की लगेच तुमचा रेक तुमचा रेकॉर्ड आहे ते डायरेक्ट ठाणे ऑफिसला येतं. आणि तिथून आपल्या तुमच्या एरियामध्ये जो मार्शल आम्ही दिलेला असतो एरियामध्ये, त्याच्याकडे एक एम डी टी म्हणून एक म मशीन आहे, बरोबर आहे. त्याच्या मशीनवर डायरेक्ट तो कॉल कॉल येतो. तो कॉल वाजला की लगेच त्यांनी ऑन केला की तुम्हाला कनेक्ट होतो म्हणलं तुमच्या फोनला. तुम्हाला फोन केल्यानंतर मग तुम्हाला विचारून घेतो काय अडचण आहे काय नाही वगैरे, तुमचं लोकेशन वगैरे. आणि तुम्ही लोकेशन टाकायची आवश्यकता नाही, डायरेक्ट त्याला लोकेशन भेटते. तुम्ही कोण्या ठिकाणी थांबलात तो डायरेक्ट पाच मिनिटामध्ये किंवा दहा मिनिटाच्या आत तुमच्यापाशी येतो म्हणलं. मग तुम्हाला काही अडचण असेल त्याला आल्यानंतर सांगायचं वगैरे वगैरे, ठीक आहे. मी तुम्हाला सांगितलं एकशे बारा नंबर म्हणून विनाकारण हे करायचं नाही. खरोखरच कोणाला त्रास आहे, पोलिसांची मदत लागते, त्याच वेळी आपण एकशे बाराला फोन करायचा वगैरे वगैरे, ठीक आहे. याची माहिती तुम्हाला आहे का अगोदर एकशे बाराची? नाही ना? शाळेमध्ये तुमच्या सगळीकडे लावलेले आहेत, आपण नंबर पण लावलेले आहेत वगैरे वगैरे. तर हे हे पोलीस हे जे चेंबर आहे, मी पण बदलून गेलो तर दुसरा पण कोणी आला तर तो सिनियर पी I या ठिकाणी बसेल म्हणतात. माझ्या अंडरमध्ये संपूर्ण एरियाचं काम कसं करून घ्यायचं, अंमलदाराकडून कसं काम करून घ्यायचं, अधिकाऱ्याकडून कसं काम करून घ्यायचं, त्याचं वाटप डिस्ट्रीब्युशन आणि पाठपुरावा करून काम करून घेणं हे माझं काम आहे. समजलं? बाकी काय तुम्हाला अजून काय विचारायचं आहे? चलो, thank you.
बर, मी पोलीस हवालदार सुनील ज्ञानदेव भोंडगे. आम्ही एवढा जो स्टाफ आहे हा गुन्हे प्रकटीकरण पथकामध्ये कार्यरत आहे. आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख जे आहेत ते असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर मोपडे साहेब आहेत. आता आपल्याला इथं जे बोलवलेलं आहे ते पोलीस ठाण्याच्या डिटेक्शन, एकूणच पोलीस स्टेशनचं काम कामकाज कसं चालतं याची माहिती देण्यासाठी बोलवलेलं आहे. त्याच्यामधला हा जो डिटेक्शन ब्रँच आहे, डी बी म्हणतात शॉर्ट फॉर्ममध्ये, गुन्हे प्रकटीकरण पथक, तर त्याचं कामाची रूपरेषा, काम कसं चालतं याची माहिती देण्यासाठी आता या रूममध्ये तुम्ही आलेले आहे. तुमचं या रूममध्ये स्वागत आहे.
Thank you sir.
याच्यामध्ये डिटेक्शन ब्रँचचं काय आहे, डिटेक्शन ब्रँच काय आहे, वेगवेगळे गुन्हे असतात, मर्डर असेल, हाफ मर्डर असेल, ऐका ऐकताय कोणी, तिकडे लक्ष द्या. वेगवेगळे गुन्हे असतात गुंतागुंतीचे, गंभीर गुन्हे, मर्डर असेल, हाफ मर्डर असेल, रेप असेल, वेगवेगळे इतर सायबर क्राईम्स असतील, त्याच्यामध्ये आरोपींना पकडण्याचे, त्याची उकल करणे, आरोपींना पकडल्यावरच त्या गुन्ह्याची उकल होते, त्याला म्हणतात उकल करणे. त्या आरोपितांना पकडण्याचं काम, महत्त्वाचं काम हे डिटेक्शन ब्रँच करतं. त्या आरोपितांचा शोध घेणे, ते मिळून येत असतील, पळून गेलेले असतील तर त्यांचा शोध घेणे वेगवेगळ्या पद्धतीने, तांत्रिक पुरावे जे मोबाईल असेल किंवा इतर C C T V footage असतील, त्या दृष्टिकोनातून त्यांचा शोध घेणे आणि त्यांना अटक करणे हे डिटेक्शन ब्रँचचं काम आहे. परत त्यांना अटक केल्यानंतर जी न्यायालयीन प्रक्रिया असते, त्यांना अटक करून कोर्टात हजर करणे, कोर्टात त्यांच्या विरुद्ध पुरावा गोळा करणे, पुरावा गोळा करून त्यांचे जे त्यांच्या विरुद्ध जे इतर पुरावे आहेत, इतर माहिती आहे, साक्षीदार जमा करणे, ते जमा करून कोर्टाविरुद्ध कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र पाठवणे, इतकं काम हे डिटेक्शन ब्रँच हे प्राथमिकदृष्ट्या करतं. दुसरं काम आहे, वेगवेगळे फसवणुकीचे गुन्हे असतात, दरोडा असतो, खून असतो, आरोपी आपलं अस्तित्व लपवूनच राहत असतात, ते काय समोर येऊन नाही मी केला, मी काही काही गुन्ह्यामध्ये होत असतं, खून केला तर येतात, पण दरोड्याचे गुन्हे किंवा इतर फसवणुकीचे गुन्हे याच्यामध्ये आरोपी हे आपलं अस्तित्व लपवूनच राहत असतात. त्यांना C C T V footage किंवा सी डी आर मोबाईलचे जे असतात त्यांचं कॉल डिटेलिंग, त्यांच्याकडून माहिती काढून वेगवेगळे बातमीदार गोळा करून त्यांच्याबद्दल माहिती काढून त्यांचा शोध घेण्याचं काम डिटेक्शन ब्रांच करते. अशा गुन्हे केलेले असतात, गुन्हे केलेले खून, दरोडे, रॉबरी, चेन स्नॅचिंग, इतर घरफोड्या, असे जे गुन्हेगार आहेत त्यांचे प्रोफाईल तयार करणे, फोटो, इतर सगळी त्यांच्या घराची इत्थंभूत माहिती हे गोळा करून त्यांच्या वेगवेगळ्या कॅटेगरी केलेल्या असतात. त्याच्यामध्ये हिस्ट्री शीटर असतात, त्याच्यामध्ये टू प्लस म्हणजे दोनपेक्षा अधिक गुन्हे केलेले असतात, त्याच्यामध्ये अजून रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतात, त्याच्यामध्ये गांजा आणि अंमली पदार्थ पिणारे त्यांना पुरवणारे, कब्जात बाळगणारे हे गुन्हेगार असतात. अशा वेगवेगळ्या कॅटेगरी त्यांच्या बनवलेल्या असतात. तसे त्यांची प्रोफाईल करून आपण त्यांचा नेहमी त्यांना वेळोवेळी चेक करत असतो. रात्रीच्या वेळेला ते काय करतात काय नाही करत, त्यामुळे त्यांच्यापासून आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना करतो. आता गुन्ह्याच्या तपासाची प्रक्रिया काय असते? तपास करताना पहिली एफ आय आर तक्रार दिली जाते. तक्रार दिल्यानंतर तक्रारदाराला आपण तक्रार तक्रारीची आपण कॉपी देतो. कॉपी दिल्यानंतर फर्स्ट काम काय असेल तर जिथं ती घटना घडलेली आहे, खून झाला असेल, हाफ मर्डर झाला असेल, मारामारी झाली असेल, तर त्या त्या स्पॉटचा आपण पंचनामा करतो. दोन पंचांना, लायक पंचांना आपण बोलवतो, सज्जन पंच असतात, त्यांच्यासमोर आपण त्या स्पॉटला काय आहे, त्या स्पॉटला समजा मर्डर झाली असेल तर तिथं रक्ताचे डाग असतात किंवा इतर समजा रिव्हॉल्वरनं त्याला मारलं तर गोळे असतात, वेगवेगळे जे प हे असतात, भौतिक पुरावे असतात, ते गोळा कलेक्ट करण्याचं काम आपण पंचासमक्ष करतो. आणि ते गोळा केलेला जो भौतिक पुरावा असतो तो आपण तपासणीसाठी रासा आपलं वैज्ञानिक प्रयोगशाळा कलिना येथे पाठवतो. आता चरईला पण त्याची एक उपब्रँच आहे, तिथं पण आपण काही पार्ट्स आपण पाठवतो. आता दुसरं काम काय आहे, त्या आजूबाजूचे त्या घटनेच्या वेळेला जे लोक होते त्या लोकांचं ते विटनेसेस असतात, साक्षीदार असतात, त्यांचे जाब जबाब नोंदवायचे. त्यावेळेला बाबा काय झालं, काय घटना घडली, इथं बाबा रिक्षा होती, इथं मर्डर झाला, रिक्षा चोरीला गेली तर रिक्षा होती ती कुठे गेली, त्याकडून आपल्याला एक्स्ट्रा माहिती मिळाली जाते. नंतर तांत्रिक पुरावे गोळा केले जातात. तांत्रिक पुराव्यामध्ये काय येतं, C C T V footage, mobile, इतर बाकीच्या गोष्टी येतात. त्यानंतर आपण गुन्हा ते घटनास्थळ झाला, इतर भौतिक पुरावे गोळा केले, तांत्रिक पुरावा आपल्याला प्राप्त झाला, त्यानंतर आरोपीचा त्याच दरम्यान आपण आरोपीचा त्या आधारे शोध घेतो आणि त्यांना अटक करायचं काम करतो. आपलं आमचं ह्या डिटेक्शन ब्रँचचं इतर ज्या यंत्रणा आहेत त्यांच्याशी पण समन्वय असतो. त्याच्यामध्ये सायबर सेल येतो, क्राईम ब्रँच असते, त्यानंतर तांत्रिक टीम, फॉरेन्सिक टीम, जे आता मी मर्डरच्या ठिकाणी जे रक्त पडलं होतं किंवा जे बॅ हे असतं रिव्हॉल्वरच्या त्या गोळ्यांचं जो पार्ट असतो तो हे करण्याचं काम ही फॉरेन्सिक टीम करत असते. नंतर इतर राज्यांच्या किंवा ह्याच्या डिस्ट्रिक्टच्या पोलिसांशी पण आमचा समन्वय असतो. इथं काय काय आंतरराज्यीय टोळ्या पण येतात, घरफोड्या करतात, चेन स्नॅचिंग करतात, तर त्याच्यासाठी आमचं त्यांच्याशी पण कॉर्डिनेशन लागतं, त्यांची पण मदत लागते. त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांची मदत घेतो आणि त्यांना आरोपींना शोधून अटक करून पुढची कारवाई करण्याचं काम करत असतो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.